जय शिवराय मित्रांनो, तर वारणेच्या खोऱ्यात या चॅनलला आपलं स्वागत आहे. तर हा ब्लॉग करायचा उद्देश म्हणजे आम्ही घरगुती चटणी मसाला हा आमचा नवीन ब्रँड चालू केला आहे. तर या ब्रँडचं नाव आहे चव चांदोलीची, तांबड्या मातीतली रांगडी चव. जर ही चव तुम्हाला चाखायची असेल तर आमच्या आयडीवर जाऊन तुम्ही संपर्क साधू शकताय. आमची इन्स्टा, फेसबुक व यूट्यूब ID आहे, त्यावर तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर जे प्रोडक्ट कसं आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवणार आहे सर्व. आणि पॅकिंग कसं आहे ते पण दाखवतो आता. हे असं पूर्ण असं पॅकिंग होणार आहे. हा 1 किलोचा पॅकेट आहे. जशी तुमची ऑर्डर असेल तसं तुम्हाला आम्ही देऊ. ऑनलाईन पण डिलिव्हरी तुम्हाला दिली जाईल. हे फक्त 850 रुपयाला 1 किलो असं आहे. तुम्हाला अर्धा किलो पाहिजे असेल तर अर्धा किलो पण भेटेल.
पॅकिंग करायचं म्हटलं की वरती लेबल पाहिजेच, तर पहिलं आम्ही लेबल वगैरे काढून घेतलं. नंतर पूर्ण पॅकिंग सेट सगळं पूर्ण आणलेला. आणि कोणतेही काम करताना पहिलं देवाच्या कृपेने आशीर्वादाने चालू केला आम्ही. पहिले आम्ही मशीन वगैरे पुजून घेतली. आम्हासनी एक दोन ऑर्डर आलेले, एक खारघरमधून आणि एक घनसोलीमधून. त्या पण आम्ही पॅक केल्या. त्या एक खारघरमधली होती ती 1 किलोची होती आणि जी घनसोलीमधील होती ती एक 3 किलोची होती. ते पूर्ण असं पॅकिंग करून वगैरे घेतलं. ती मशीन आणलेली, मशीन आम्ही व्यवस्थित चिटकून वगैरे घेतलं, कारण ती हिटिंग मशीन होती. ते पूर्णपणे असं पॅकेट पूर्ण तयार केलं.
मग असं पॅकेटवर लेबल लावून घेतलं पूर्ण असं, कारण पॅकिंग तर प्रॉपर झाली पाहिजे. हे डबल कोटिंग आहे, कारण ह्याच्यावर पण एक पॅकिंग येणार आहे. जर ऑनलाईन डिलिव्हरी असली तरी त्यांना त्यांच्या पर्यंत व्यवस्थित पोचली पाहिजे, याची आम्ही पूर्ण जबाबदारी घेतल्या. आणि लवकरात लवकर जे आमचे फॉलोअर आहेत व जे आमचे नेहमी व्हिडिओ बघतात, ब्लॉग बघतात, त्यांनी आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा जरूर व्हिडिओ शेअर करा. तुमचा तर सपोर्ट पाहिजेच. आणि खाली 2 नंबर दिलेत, या नंबरद्वारे पण तुम्ही व्हॉट्सअपद्वारे ऑर्डर करू शकताय. कारण आपल्या ब्रँडचं नावच असं ठेवलं आहे की चव चांदोलीची, तांबड्या मातीतली रांगडी चव. घरगुती व हॉटेल जेवणासाठी स्पेशल चटणी पण भेटेल.
तर लवकरात लवकर ऑर्डर करा. नवीन स्टार्टअप चालू केला आहे आम्ही. धन्यवाद. आणि जाताना आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपलं इन्स्टा पेज पण आहे, त्याला फॉलो करा. आणि आपलं फेसबुक पेज पण आहे, त्याला पण फॉलो करा.